चला तर विद्यार्थी मित्रो, आज आपण बघू तीन अंकी वजाबाकी कशी करायची ते. तर आठमधून तर नऊ जात नाही, तर मग काय करायचं, या सहा कोण आजच्या घ्यायचा दहा, दहा आणि आठ किती झाले अठरा. आता अठरामधून नऊ गेले किती उरले खाली नऊ. याच्याचा हातच्याला वापस करून द्यायचा. आता मग सहामधून तर आठ आणि हा एक म्हणजे नऊ, सहामधून तर नऊ जाणार नाही, तर मग काय करायचं, ह्या नऊ कोण हातच्या घ्यायचा दहा, मग हे किती झाले दहा, दहा आणि हे किती झाले सहा, किती झाले सोळा. सोळामधून हे नऊ गेले किती उरले सात. पुन्हा जेव्हा हातचा वापर घेला आपण त्याचा हातचा आपण याला वापस करून द्यायचा. आता नवातून हे सात आणि हा एक आठ, नवातून आठ गेले किती उरले खाली एक. अशा प्रकारे आपण हातच्याची वजाबाकी करू शकतो. याला आपलं उत्तर.